मराठा समाजाच्या माध्यमातून एकोणतीस ऑगस्ट रोजी चलो मुंबई नारा देण्यात आला असून या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी manoj jarange patil हे आज फलटणमध्ये आले होते. फलटण येथे सातारा जिल्ह्यासह पुणे, सांगली, सोलापूर या जिल्ह्यातून समाज बांधव या बैठकीसाठी उपस्थित राहिले आहेत. यावेळी माध्यमांशी बोलताना manoj jarange patil यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर टीका केली. आजपर्यंत मराठा समाजाने अनेक आंदोलने ही शांततेच्या मार्गाने केलीत, याचा फायदा हे सरकार घेत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला आहे. त्याचबरोबर devendra fadnavis हे ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका मनोज जरांगे यांनी केली आहे. एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये होणाऱ्या आंदोलनाला संपूर्ण राज्यातून मोठ्या संख्येने मराठा बांधव उपस्थित राहणार असून पश्चिम महाराष्ट्रातून देखील प्रत्येक घरातील मराठा बांधव या मोर्चासाठी उपस्थित राहणार असल्याची माहिती manoj jarange patil यांनी दिली आहे. आजपर्यंत या सरकारने आरक्षणाच्या बाबतीत प्रत्येक समाजाची फसवणूक केली असल्याने आता माघार घ्यायची नाही असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. त्याचबरोबर मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं रक्त कोणाचं आहे हे कळायला मार्ग नाही. सत्तेत असलेल्या मराठ्यांनी सावध होण्याची वेळ आली असून आता devendra fadnavis तुमच्या पोरांना औषध देऊन मारायचं म्हणत असल्याचा गंभीर आरोप manoj jarange patil यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. धनंजय मुंडे यांना पुन्हा मंत्रिपद मिळणार असल्याच्या प्रश्नावर बोलताना जरांगे म्हणाले, अजितदादा एकतर मुंडेंना मंत्रिपद देत नसतात आणि मुख्यमंत्री सुद्धा देणार नाहीत आणि जर दिले तर लय होईल, हे बेरजेच्या बाहेर जाईल असा इशारा त्यांनी दिला. मराठ्यांच्या वाटेला गेला तर आता सोडणार नाही असे सांगत आता आरक्षण ओबीसीतूनच घेणार असे devendra fadnavisला काय करायचे ते करू दे असे त्यांनी यावेळी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
सगळे मराठी मुंबईत येणार आहेत यावेळेस आणि लयच मराठी येणार आहेत. पश्चिम महाराष्ट्रातला मी दौरा केला, इतके मराठ्यांची गर्दी आहे की नाराच आता दिला, एक घर एक गाडी, आणि मराठ्यांनी बी आता घरी थांबवलं, कारण अस्तित्वाची लढाई, अंतिम लढाई, शेवटची लढाई. समाज हरता कामा नये, लोकांचा हसू होईल असं मराठ्यांच्या एकाही माणसानं आता वागू नये. राजकारण पायाखाली दाबावं, पण लेकरं मोठे करण्यासाठी मराठ्यांनी आता रस्त्यावर येणं गरजेचं आहे, कारण तशी परिस्थिती आता निर्माण व्हायला लागली आणि ते करायला लागले मराठ्याला मिळू नये म्हणून. मराठा शांततेत लढतो, शांततेत जातो, शांततेत मागणी करतो, मुंबईला जातो, शांततेत वापस येतो, त्याचा गैरफायदाही उचलायला लागले. आपल्या अंगावरती विनाकारण लोकांना घालायचं काम सरकार devendra fadnavis एकटा करायला लागलाय. त्याच्यामुळे आपण आता मुंबईला ताकदीनं उभा राहणं गरजेचं आहे. लेकरा बाळाच्या आणि जातीच्या बाजूनं उभा राहणं अत्यंत सगळ्यांसाठी गरजेचं आहे आणि ते राहावंच लागणार आहे. devendra fadnavisनी किती प्रयत्न केले तरी ओबीसी मराठा वाद होत नाही आणि त्याला दंगली लावायचं त्याचं स्वप्न आहे. ओबीसी ओबीसीचा नारा देतो, अमुक कुटाने करतो, तिकडं आता दुसऱ्या राज्यातच नेतो. ओबीसीसाठी तर काय केलंय रे? काय केलं? भांडणं लावण्याच्या पलीकडे काय करता आलं? काहीच नाही केलं कोणासाठी. म्हणून मराठ्यांना सांगतो, आता मात्र एकजुटीने उभा राहा. मी तुमच्या पोराबाळासाठी लेकरा बाळासाठी रात्रंदिवस झटतोय, आता उघडं पडू देऊ नका. त्यांनी बहुतेक आता दंगली घडवण्याची तयारी केलेली दिसती, त्याच्यामुळं आपल्याला बेसावध राहता कामा नये. सगळ्या मराठ्यांनी सावध राहा, आपल्याला कुठेही दंगल होऊ द्यायची नाही. मराठ्यांनी ओबीसीच्या अंगावर जायचं नाही, त्याचं स्वप्न पूर्ण होता कामा नये.
दादा, मुख्यमंत्री devendra fadnavis ओबीसीची आरक्षण देतो म्हणतायत आणि मराठा बाबत काहीही उच्चार करत नाहीत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लय चांगलं झालं, मराठ्याबद्दल तो काहीच बोलत नाही ना, हे लय चांगलं झालं. कमीत कमी सरकारमधल्या असणाऱ्या मराठ्यांचे तरी आता डोळे उघडतील की किती गटारगंगा घाण विचारायची याच्या पोटात आहे. याच्या पोटात होतं ते काल भसदिशी त्याच्या होटावर आलं, मी येतील हे मान्यच नाही म्हणून त्याच्या पोटातलं बाहेर आलं. हे खूप चांगलं झालं मराठ्यांसाठी. तो काल बोलता बोलता म्हणला, मीडियाच्या बांधवांनी मला आत्ता सांगितलं म्हणून मलाही माहीत झालं की तो बोलता बोलता म्हणला मी ओबीसीच्या हक्कासाठी लढणार, मराठ्याच्या हक्कासाठी नाही लढणार. मग काय तुला आम्ही ठेका घेतलाय का दरबारी निवडून आणायला, सत्तेवर बसायला? आणि मराठ्यांचे लोक रात्रंदिवस पळाले तुमचे सरकार आणण्यासाठी. मोठं आमच्या लेकरा बाळाचं वाटोळं करायचं सांगितलं का तुला? मराठ्यांसाठी कसं काय लढत नाही, ओबीसीसाठी लढणार म्हणजे ही कुठली पद्धत आहे? ही काय बोलण्याची भाषा झाली का? आणि कोणत्या ओबीसीसाठी लढला तू? कोणत्या ओबीसी दिलं का धनगराला आरक्षण दिलं? किती फसवणार यार लोकाला? धनगर मराठी वेगळे केले, दलित मुस्लिम वेगळे केले, एकाही धनगराला आरक्षण दिलं नाही. भांडणं काय लावतो? याची पद्धत एकदम माणसात फूट पाडण्याची. आणि याच्यामुळं या devendra fadanavisमुळे असं होणार आहे आता पुऱ्या देशातल्या सरकारला, मोदी साहेबाला सुद्धा याच्यामुळं डाग लागणार आहे. शंभर टक्के सगळं सरकार राज्यासह देशातल्या अडचणीत आणणार आहे. कारण आम्ही पण, तू जर असं करायला लागला तर आम्ही पण गप्प बसणार नाहीत मग. कारण तू विनाकारण आता तिकडं ओबीसीचं अधिवेशन घेतोय, बैठक घेतोय तो गोव्यात, म्हणजे तिकडे समुद्रात हिंडून आणले सगळे पैसे महाराष्ट्राचे घातले दिशे येणे आता. आणि आता त्यांचे कानं भरले आणि आता ते आमच्या अंगावर घालणार ओबीसीला. म्हणजे मराठ्यात आणि ओबीसीत दंगल लावणार. मराठ्यात ओबीसीत दंगल होणार नाही devendra fadanavis. किती प्रयत्न कर, शेवटी आम्ही बांधावर राहतो, आम्हाला गावात राहावं लागतं. तुला सत्तेसाठी, तुला सत्तेवर यासाठी तू फक्त एकदा मराठी हाताखाली धरतो, एकदा धनगर हाताखाली धरतो. धनगर आणि मराठी हाताखाली नाही आले की दलित मुस्लिम हाताखाली घेतो, आणि दलित मुस्लिम हाताखाली नाही आली की आता ओबीसी म्हणतो. एकदा म्हणतो मग डीएनए रक्त ओबीसीचं आहे, एकदा म्हणतो मग हिंदूचं रक्त आहे. तो रक्तच कोणाचं आहे कळणार बा आम्हाला आता. आणि तू तर आता कालपासून तर आता भांडणच लावायला लागला. <coughs> सॉरी, ठीक. कालपासून तर तू भांडणच लावायला लागलाय. जर का दंगल झाली ओबीसी मराठा राज्यात, याला जबाबदार फक्त devendra fadanavis असणार आहे आता. कारण त्यांनी काल कानं भरलेत, त्यांनी मराठ्याच्या अंगावर ओबीसी घालायचं ठरवलंय. मराठे घाबरणार नाहीत. आणि आता मराठ्यांना सांगतो, डोळे उघडा. काय खोटं बोलतो रे मी? मराठ्याच्या लेकराचं वाटोळं करायला लागलाय तो म्हणतो मी ओबीसीसाठी लढणार. मराठ्यासाठी कसं काय नाही लढणार तू? आणि हे कोणी सांगितलं तुला? का मराठे संपवायचं तुला? काय केलं मराठ्यांनी? तो सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी, भाजपमध्ये असणाऱ्या मराठ्यांनी शान व्हा, तुमच्या पोराला औषध पाजून मारायचं म्हणतोय, त्याचा अर्थ तोच होतोय. तुमच्या लेकरा बाळाचं आयुष्य खराब झालं पाहिजे, पोरं पोरी तुमच्या नोकऱ्याला नाही लागल्या पाहिजे. ओबीसी साठी लढणार म्हणतोय. अरे आमचं म्हणणं काही नाही, तू लढ, पण तू दिलं काय ओबीसी सांग बरं.
आणि मराठ्यासाठी का का नाही लढायचं तुला? मराठ्यासाठी का नाही लढायचं? का गोरगरिबाच्या पोराबाळांचं तुला वाटोळं करायचं? मी तुमच्या लेकरासाठी लढतोय मराठ्यानो, तुमच्या पोराबाळासाठी लढतोय, वाटोळं होऊ देऊ नका. हे पोर जाहीर बोललाय आता, मी ओबीसी साठी लढणार, मराठ्यासाठी नाही लढणार. आता जागे व्हा, नका वाटोळं करू. लेकरं सोन्यासारखे, गाळी जे आपलं ते पोरा पोरीला आत्महत्या करायची वेळ येऊ देऊ नका. शाने व्हा लवकर. आता तरी त्यांनी डोळे उघडिलेत आणि बरं झालं ते बोलला, शंभर टक्के जातवान मराठा आता जागा झाला.
एक शेवटचा प्रश्न आहे, धनंजय मुंडेंच्या अं, मंत्रिपदाचा परत एक चर्चा सुरू झालेली आहे. नेमकी काय तुम्हाला काय वाटतं की याबाबत असं जर मंत्रिपदात?
ए आजी दादा देत नसते आणि मुख्यमंत्री सुद्धा देणार नाही. हा, मग तर आता लई होणार, मग ते बेरजीच्याच बाहेर चाललं, मग यांच्या नियती. मग स्वतःच्या भावजाईला न्याय देणार, भाऊ मिळालाय महादेव भाया मुंडे, संतोष भायाचा मर्डर केलाय त्याच्याच लोकांनी, त्याचे बी चाळीस कॉल आहेत असं संतोष भायाचे भाऊ म्हणतात. ते चाळीस कॉल कोणचे आहेत हे सुद्धा बघितले पाहिजेत, का केलेत आणि मला मंत्र्यावर घेणार. आणि आम्हाला काही फरक पडत नाही हो. मी मागच सांगितलेलं, चार होते ना पाच होते, मराठ्याचा वाटा गेला वाजविलाच. आणि आरक्षण तर आता ओबीसीतूनच घेणार आहे मी, सोडतच नाही. काय करायचं कर म्हणा devendra fadnavisला, आणि बघूच तू कसं देत नाही ते आरक्षण.
दादा, महायुतीचे पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यांच्या बद्दल आपल्या मराठा आरक्षणाबाबत काय भूमिका दिसते एकंदरीत?
नाही नाही, राज्यातल्या सगळ्याच मराठ्यांना वाटतं आरक्षण मिळालं पाहिजे, मग तो राजकारणी असो किंवा सत्ताधारी असो, फक्त तो पुढे येत नव्हता.
हां,
आता मला वाटतं असं जातवान मराठ्यांचं रक्ताचं असणार बाहेर पडून devendra fadnavis बोलल्यामुळे आता मात्र ते जागे होते. एकदा तरी दाखवा यार, मिशीवर ताव देऊन एकदा तरी दाखवा यार, मी जातीसाठी उभा राहिलो म्हणून. राजकीय करिअर बर्बाद झालं तरी चालेल, पण devendra fadnavis जर असं बोलत असला आणि मराठ्याचं अस्तित्व संपवणार असला, एकदा जर अस्तित्व गेलं ना मराठ्यांनो, पुन्हा येणार नाही. हा, तुम्हाला सांगतो जातीला लय किंमत आहे म्हणून आता तो बोललाच, सगळे मराठी असे ताकदीने उभा राहा आता. म्हणजे सत्ताधाऱ्यातले आणि पक्षातले, सगळ्या पक्षातले सुद्धा मराठी खूप आता काळजावर वार केलाय devendra fadnavisने मराठ्यांच्या आणि मराठ्यांच्या पोराचे सुद्धा. आता मात्र संधी सोडू नका. एकोणतीस ऑगस्टला आरक्षण कसे देत नाही ना बघतोच आता मी.
Okay, thank you thank you, धन्यवाद दादा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.